OS news, प्रवाह सत्याचा.
शिर्डी येथील प्रतिष्ठित व्यापारी मे एस गंगवाल यांच्या दुकानावर तसेच नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या हॉटेलच्या खालच्या मजल्यावर असलेल्या गोडाऊनवर नगर परिषदेचे अधिकारी मिरेकर तसेच अतिक्रमण पथकातील नवीन शेजवळ, बाप्पू काळवाघे, अनिल शेळके, राहुल लामखेडे, आयुब शेख, सलीम इनामदार, संतोष पंडित, सुंदर धायतडक, निलेश चांडे आदींच्या पथकानं छापा टाकून सुमारे 10 लाख रुपये किमतीचे बंदी असलेल्या प्लास्टिक पिशव्या व इतर प्लास्टिक साहित्य जप्त करण्यात आलंय. या मोठ्या कारवाईनं शिर्डी शहरात एकच खळबळ उडाली आहे. शिर्डी शहरात मे एस गंगवाल हे प्रतिष्ठित व्यापारी असून यांच्या दुकानात प्लास्टिक पिशव्या व इतर बंदी असलेले प्लास्टिक साहित्य असे सुमारे 10 लाख रुपये किमतीचे साहित्य नगर परिषदेच्या आज या छाप्यामध्ये सापडले असून शिर्डी नगर परिषदेने ही कारवाई केली आहे. राज्य शासनानं पर्यावरण, स्वच्छता, आरोग्याचा विचार करून राज्यामध्ये प्लास्टिक पिशव्या व प्लास्टिकच्या वापरास विक्री करण्यास बंदी केली आहे. यामुळे शिर्डी नगर परिषद आता पुन्हा एकदा ॲक्शन मोडमध्ये आली असून ठिकठिकाणी हे कारवाईचं सत्र सुरू झालंय. शिर्डी नगर पंचायत अतिक्रमण पथकाच्या या धडक कारवाईत चक्क अतिक्रमण विभागाचे वाहन ओव्हरलोड झाले असल्याचं दिसून आलंय. तर अचानक झालेल्या या कारवाईत आपण दोषी नाहीत असं नाही, मात्र सरकारनं ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे 60 मायक्रॉनचे प्लास्टिक साहित्य आपल्याकडे 90% असून आपल्याकडे पूर्वीचा असलेल्या मालामध्ये एक गोणी पातळ पिशवी आढळून आली असून माझा 95% माल हा कायदेशीर असल्याचं किशोर गंगवाल यांनी सांगितलंय. तर आपल्या हलगर्जीपणानं झालेली चुकी आपण मान्य करत असून कारवाईत आपल्याला झालेला दंड भरणं क्रमप्राप्त असून इतर साहित्य जे कायदेशीर आहे ते मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
90% जो माल आहे, सरकारने जे पद्धतीने नॉर्म्स ठेवून दिलेत व प्लॅस्टिक पिशवी 50 मायक्रॉनच्या वरती पाहिजे, नॉन वोवन बॅग अलाउड आहेत, ती सुद्धा त्यांनी जो व्हेरीफाईड केलेलं आहे 60 मायक्रॉन, त्याच लेवलचा माझा माल आहे. मी कुठल्याही इलिगल विकत नाही. फक्त माझ्याकडे पूर्वी ते ज्याच्यावर बंदी म्हणजे पातळ कॅरी बॅग, पातळ प्लॅस्टिक पिशवी एक गोणी सापडली, यांनी ट्रकभर माझा माल नेला. हा सगळा व्हॅलिड माल आहे. माझ्याकडं सगळ्या त्यांचे प्रमाणपत्र आहेत, म्हणजे ज्या ज्या कंपनीकडून मी माल घेतो, Deepak plastic Chalisgaon, Orchid foam private limited, Suryoday polymers, ह्या मी स्टँडर्ड कंपनीकडून माल घेतो. माझ्या पक्क्या बिलामध्ये ई-वे बिलमध्ये माझा माल येतो. मी याचा 18% GST भरतो. मी कुठलंही इलिगल काम करत नाही. माझी 50 वर्षापासून नावाची फर्म आहेत. माझ्या दुकानमध्ये खोटं काम, पॉलिसवाले, कमिशनवाले हा विषयच नाही. मिनिमम याच्यावरती आम्ही धंदा करतो. हा माझी याच्यात इतकी चूक आहे तर माझ्याकडे एक दोन गुन्हे ज्या जुन्या बंदी झालेल्या पिशव्या आहेत त्या शिल्लक होत्या, त्या मी फेकून द्यायला पाहिजे होतं. माझ्याकडे गोडाऊनला त्या तशाच राहिल्या गेल्यात. मला वैयक्तिक खाली जाता येत नाही गोडाऊनला, थोडंसं माझा कमरेचा प्रॉब्लेम असल्यामुळं माझ्या थोडासा हलगर्जीपणामुळे त्या पिशव्या चुकून राहिल्यात. सरकारनं माझ्याकडे ज्या पातळ पिशव्या आहेत, माझा पहिला गुन्हा समजून मला त्याच्यावर दंडात्मक कारवाई करावी, मी भरण्यास तयार आहे. परंतु माझा 95% ते 90% माल हा व्हॅलिड आहे. त्याच्यावरती छापलेली प्रत्येक बॅगवरती त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन छापलेले आहेत. तरी कृपया माझ्यावरती कारवाई होऊ नये आणि मला सहकार्य करावं. आम्ही खोटं काम करणार नाही, इतकं मी तुम्हाला आशा.